कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील निळीक अलसुरे गावचा रस्ता हा नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या रस्त्याची अवस्था इतकी दयनीय आहे की काही दिवसांपूर्वी याच रस्त्यावरती एका महिलेची प्रसूती करावी लागली होती. आज याच मुद्द्यावरती माझे कोकणचे प्रतिनिधी निळीक अलसुरे गावात दाखल झाले आणि स्थानिक नागरिकांच्या भावना जाणून घेतल्या. लोकांमध्ये तीव्र नाराजी असून रस्ता दुरुस्तीच्या आश्वासनांवरती आता कोणीच विश्वास ठेवायला तयार नाहीये. ग्रामस्थांनी प्रशासनाकडून तात्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी केली असून आता वचन नव्हे कृती हवी अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्रामध्ये आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाले. याच पार्श्वभूमीवरती अनेक पक्षांकडून आपलं शक्ती प्रदर्शन करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवरती काल बा आमदार भास्कर जाधव यांच्याकडून खारी गावामध्ये सर्वात मोठा पक्षप्रवेश हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये करण्यात आला आणि याच पक्षप्रवेशादरम्यान अनेक टीका टिप्पणी या ठिकाणी करण्यात आली आणि अनेक विकासाच्या कामांवरती, अनेक विकास मुद्द्यांवरती तिथे चर्चा देखील करण्यात आली. आणि आता आपण आहोत सर्वात महत्त्वाचा काल जो विषय आमदार भास्कर जाधव यांनी काढला तो म्हणजे हा निळीक कोंडिवली आणि शिव हा रोड. हा रोड जर तुम्ही बघताय तर हा रोडची अवस्था एवढी दयनीय आहे की इथून आता इथल्या स्थानिक लोकांना प्रवास करतानाच आपला जीव धोक्यात घालून करण्यात वाटतं. आणि याच ठिकाणी आता आपण बघतोय की हे संपूर्ण निळीक असेल, अलसूर असेल, कोंडिवली असेल, इथे स्थानिक लोक आता रस्त्यावरती उतरले, जमा झाले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं कशा प्रकारे त्यांना ह्या रस्त्याचा त्रास सहन करावा लागतोय. भास्कर जाधव यांनी काल एक विधान केलं की ह्यांनी अनेक निवेदनं इथल्या स्थानिक जे नेते आहेत त्यांच्याकडे दिलेले आहेत, स्थानिक नेतृत्वाकडे दिलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण त्यांना विचारूया की हे विधान कितपत खरं आहे, तुम्ही हा रस्ता ब ठीक करण्यासाठी किती पाठपुरवठा केलात आणि सरकारने कशा प्रकारे तुम्हाला सपोर्ट केला, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, या रस्त्याची हालत इतकी बेकार आहे, तुम्ही कुणाकुणाकडे पाठपुरवठा केलात?
सर्वात प्रथम मी माझा कोकणचा धन्यवाद करतो की तुम्ही आज आम तुमच्या माध्यमातून आमची दक्षता घेतलीत. कालच खारीलमध्ये पक्षप्रवेश झाला, त्या पक्षप्रवेशातला मीही स्वतः सामील होतो आणि विक्रांत शेठ जाधवनी त्यांच्या माध्यमातून आमच्या ह्या रोडला दहा लाख रुपये मंजूर करून दिले. दोन महिने झाले, अजूनपर्यंत काहीसुद्धा त्याची प्रतिक्रिया नाही. तो थोड्या दिवस आधी भोसण्यामध्ये काम चालू केलेलं होतं, परंतु ते एकदम म्हणजे खडी आणि ग्रीड टाकून काम करत होते. तर मी स्वतः तिथं गेलो आणि त्यांना सांगितलं की काम तुम्ही ताबडतोब बंद करा, काम बंद करणार नसेल तर मी तुमच्या रोलरच्या खाली झोपतो, माझ्यावरची रोलर घेऊन जावा आणि तुम्ही काम करा, तुम्हाला करायचं असेल तर. त्याच्यानंतर एक तीन वर्षापूर्वी आम्ही भास्कर शेठ जाधवकडं आष्टी, शिव, कोंडवली, निलिक, अलसुरे, भोस्ते आणि मोरोंडे ह्या पाच सहा ग्रामपंचायतून निवेदन घेतलं आणि भास्कर शेठकडं दिलं की आम आमचा रोड आहे तो पी डब्ल्यू डीला वर्ग करून द्यावा म्हणून.
हम्म.
तर शेठने आम्हाला आश्वासन दिलं, पण तो त्या आमचं दुर्दैव असं होतं की सरकार आम भास्कर शेठची नव्हती, त्याच्यामुळं काम हे रखडतं आहे. आणि मी खरोखरच कलेक्टरना सुद्धा निवेदन म्हणजे विनंती करतो आणि प्रशासनाला विन विन विनंती करतो की मेहरबानी करून आमच्या गावाची जी खड्ड्याची दुर्दशा आहे पूर्ण पूर्णपणे पूर्णपणे अगदी म्हणजे शिवपासून वेरलपासून ते शिवपर्यंत खड्ड्याचं साम्राज्य आहे.
पूर्णपणे त्यांनी इथं लक्ष द्यावं. नक्कीच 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 आपण सगळे ग्रामस्थ नेता बोलायचं, सगळ्यांना आपलं थोडक्यात मन व्यक्त करायचं. आणि आता आपल्या इथं ह्याच गावातील एक अपंग व्यक्ती आहेत जे ह्या रस्त्याने नेहमी नेहमी प्रवास करतात आणि सर्वात म्हणजे ते पुढारी आहेत गावचे, ते हँडिकॅप देखील आहेत. आणि त्यांच्या देखील भावना घेऊया की त्यांच्या डोळ्यादेखत रस्त्याची अवस्था आहे. आज इथं जर अपघात झाला तर अनेक इथले स्थानिक मुलं आहेत ती दुखापत होऊ शकतात, त्यांना काहीतरी होऊ शकतं. याच पार्श्वभूमीवर आता आपल्यासोबत काय वाटतं की ह्या रस्त्याची जी अवस्था झाली, या अवस्था बघून सरकारकडे काय काय वाटतंय?
प्रथमतः kokan न्यूजचं मी आभार मानतो की हे आमची व्यथा आपण पुढे आणलेत. एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी आमचे भाईंनी सांगितलं सत्य घटना आहे, परंतु परवाची गोष्ट मी सांगतो. कोंडिवली भावेवाडीतून एक महिला डिलेवरीसाठी आम्ही कलबनीला कलबनी रुग्णालयात नेत होत असताना ह्याच खड्ड्यात ती गाडी आपटून ह्या ठिकाणी तिचं डिलेवरी गाडीतच झाली आणि बालाला एवढी तकलीफ झाली की त्या बाईला रत्नागिरीत नेण्यात आलं. या ठिकाणी जाहीर आवाहन करून सांगतो सरकारला किंवा अनेक नेत्यांना, या ठिकाणी आमच्या चारी गावाच्या तर्फे सांगतो, या ठिकाणी आज पंधरा दिवसांत जर हा रोड पंधरा दिवसाच्या आतमध्ये नाही झाला तर भीकमागे आंदोलन आम्ही तहसीलदार ऑफिसला करणार आहोत. भीकमागे आंदोलन ह्या सरकारविरुद्ध भीकमागे आंदोलन करणार आणि या सरकारचा जाहीर निषेधपणा करणार. कारण ह्या ठिकाणी आमच्या माता भगिनी किंवा आजारी पेशंट जातात, ह्या असल्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, सरकारला लाज वाटली पाहिजे. एवढी दुर्दशा आमची या ठिकाणी आता चाललेली आहे. या ठिकाणी आणखी पुन्हा एकदा जाहीर आव्हान करतो की जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, एकाही राजकारण्याला या ठिकाणी येऊन देणार नाही आणि बहिष्कार टाकू, त्यांच्या गाड्या फोडू, गाड्यांच्या काचा फोडू.
नक्की
जर आम्हाला या ठिकाणी आमचा रोड तयार करून दिला नाही तर या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात येईल या पाची गावांचा.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
खूप खूप
ह्या जाहीर आवाहन करतो. या ठिकाणी मी शाखा प्रमुख आहे आणि आज तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सरकारला आम्ही आवाहन करतो की या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या कशा निवडणूक ह्या ह्या ह्याच्यात येत आहेत त्या आम्ही बघतो.
आजला आप ते आपण बघूया नक्कीच.
नक्कीच.
खूप खूप धन्यवाद. आणि आपल्यासोबत काही रिक्षाचालक देखील आहेत जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्या ज्या गावातली जे व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, त्यांचं दळणवळणाचं हे साधन आहे, त्यांचा हातावर हातावरचा पोट या ठिकाणी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ऑलरेडी पेट्रोलचे आणि सी एन जीचे दर एवढे महागलेत, त्यामुळे एकतर रिक्षा देखील परवडत नाही आणि अशातच अशा रस्त्याची हालत, त्यामुळे गाडीचा मेंटेनन्स एवढा निघतो की आम्हाचं घर कसं चालणार आणि आम्ही रिक्षाचा मेंटेनन्स कसा करणार, या संपूर्ण त्रुटीमध्ये हा अडकलेला सामान्य माणूस आहे, सामान्य रिक्षा चालक आहे. काय पहिली भावना आहे की ह्या रिक्षावरनं चालवताना?
पहिलं प्रथम माझे kokan या चॅनेलचं आम्ही स्वागत करतो. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अलसुरे, निळी, कोंडिवली आणि भोस्ते शिव आज परिस्थिती अशी आहे या गावाची, मला वाटतं आमच्या शिंदे भाऊंनी सांगितलं आणि वस्तुस्थिती आहे की आम्ही आज या मार्गावरील जेवढे रिक्षा ड्रायव्हर आहोत, इथे जुन्या परीक्षा आहेत आणि नवीन परीक्षा आहेत, पण परिस्थिती अशी आहे की दोन दिवसानं, तीन दिवसानं, चार दिवसानं, आठ दिवसानं प्रत्येकाची गाडी आम्हाला गॅरेजला लावावी लागते. म्हणजे धंदा करायचा आणि गाडी गॅरेजला लावायची ही पण परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, एखादा जर पेशंट आजारी असेल आणि त्याला एमर्जन्सीला जर कुठल्या हॉस्पिटलला पोचवायची असेल तात्काळ, तर त्यावेळेससुद्धा त्याची अवस्था इतकी बिकट असते की ह्या रस्त्याने आम्हाला गाडी पळवता येत नाही आणि त्यामुळे त्या पेशंटला म्हणजे त्याचा जीवही जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रशासनाला आमची एक खरोखर ह्या साईडचे जेवढे गाव आहेत ह्या गावाल्यांची सगळ्यांची विनंती आहे की बघा, सत्ता कुणाचीही असू दे, शासन कुणाचंही असू दे, पक्ष कुणाचाही असू द्या, पण आपण सर्व आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण आमच्या ह्या रस्त्याकडे लक्ष देऊन ह्या साईडला जो आतापर्यंत कोंडिवली, निळीक आणि अलसुरे शिव ह्या रस्त्याची बिकट अवस्था बघून आपण तात्काळ या रस्त्याकडे चांगला निधी पास करून या रस्त्याकडे आपण जर चांगल्या पद्धतीने हा रस्ता बनवून दिलात तर खरोखर आम्ही आपले आभारी असू.
नक्कीच नक्कीच
आणि आपण आणि आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून आमची जी समस्या आहे ही आपण शासनापर्यंत पोहोचवावी अशी आपल्याला एक विनंती करतो. जय हिंद.
नक्कीच. जर तुम्ही जर बघू शकता की ह्या रस्त्यामध्ये एवढे मोठे दगड आहेत की ह्या दगडावर जर एखादा गाडी चालक जर स्लिप वगैरे झाला तर इथं खूप मोठी जीवितहानी देखील होऊ शकते आणि अनेक लोकांना इथे त्रास देखील आहेत. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे नागरिक आता रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपण माझे kokan ही जी बातमी नेहमी दाखवतो, बघा रस्ता तुम्ही बघा, ग्रामस्थ रस्ता दाखवत आहेत, बघा ग्रामस्थ लोक इथे रस्ता दाखवत आहेत. अतिशय त्रस्त झालेली लोक आहेत, त्रस्त झालेली जनता आहे. हो, खरंच तर खरं तर सर्वात महत्त्वाचा विषय मुद्दा असा आहे की निळीक असेल, कोंडिवली असेल, शिव असेल, हा संपूर्ण पट्टा असेल, इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदू मतदार देखील आहे, मुस्लिम मतदार देखील आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या शहरा ह्या एरियामध्ये राहणारा जो नागरिक आहे हा शिक्षणिक आणि सुज्ञान नागरिक आहे. इथले अनेक तरुण पिढी आज बाहेरगावी कामाला देखील आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा नमूद करण्यामागचं हेच कारण आहे की आज आपण कोणता आदर्श त्यांच्यासमोर ठेवतोय. आज बाहेरगावी असणारी मुलं त्यांच्यासमोर होत असणारा त्यांचा देश डेव्हलप आणि आज एका छोट्याशा गावातल्या रस्त्यावरती जी होत असणारी महिलांची धडपड, आज रस्त्यावरती डिलिव्हरी आज रस्त्यावरती डिलिव्हरी होते, आज रस्त्यावरती अनेक या गोष्टी खुलेआम ॲक्सिडेंट झालेल्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. आज इथं निळीक ग्रामस्थांकडनं असंच एक आव्हान आहे की कुठे गेले जे नेते, जे नेते फक्त बॅनरवरती दिसतात, आज तेच नेते ह्या विकासा जेव्हा होत नाही, जेव्हा हे खड्डे भरले जात नाहीत, आपल्या लोकांचा जीव या खड्ड्यामध्ये जातो, त्या समोर येऊन कुणी बोलत नाही. ही खंत निळीक आणि अलसुरे गावातल्या लोकांनी व्यक्त केलेली आहे. याबाबत माझे kokan न्यूज चॅनल ह्या रस्त्याबाबत पाठपुरावा नेहमी करत राहील. इथल्या ग्रामस्थांना हाताशी घेऊन हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी आपण प्रयत्न नक्की करू. तुर्तास वेळ झाले इथेच थांबायची. कॅमेरामन संकेतसह मी शुभम, माझे kokan, निळीक.